मी हाफिज मोईनुद्दीन शेख, मराठी मुस्लिम समाज चळवळ पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष. आम्हाला आठ तारखेची एक घटना, जे एक सामाजिक कार्यकर्ते, छावा मराठा युवा महासंघ महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष श्री धनाजी येळकर पाटील साहेब यांनी एक विक्रेते नोंदणीकृत होते आणि फुटपाथवरती आपले हातगाडे वगैरे भाजीपाला विकत होते, तर त्यांच्यावरती ग प्रभागाकडनं अतिक्रमण कारवाई करण्यात आली. त्यांना देखील माहिती होतं की हे वि- अं, इथं जे हातगाडी वगैरे आहेत तर ते नोंदणीकृत आहेत, तर तरीही त्यांनी कारवाई करण्यामध्ये ठाम होते. तर धनाजी येळकर पाटील साहेबांनी त्यांना प्रश्न विचारले की तुम्ही वीस वर्षापासून यांच्याकडनं पैसे वगैरे घेतात, तरीही कारवाई का? असल्या काही मग प्रशासनाचे जे अं, तिथं अधिकारी वगैरे होते त्यांच्यामध्ये अं, त्यांना प्रश्न ज्यावेळेस विचारले तर त्यांच्याकडे उत्तर नव्हते आणि धनाजी येळकर पाटील साहेबांवरती त्यांनी गुन्हा असा दाखल केला की हे शासनाच्या कामामध्ये अडथळा आणण्यासाठी यांनी मोठ्या लोकांना घेऊन आले आणि आम्हाला थांबवलं. तर ह्यासाठी मी आपल्या ह्या संघटनेच्या माध्यमातून त्यांना पाठिंबा देतो आणि जे सी पी साहेब आहेत, आयुक्त साहेब आहेत, त्यांना अं, आपल्या माध्यमातून सांगतो की त्यांच्यावरती जे गुन्हा दाखल झालेला आहे ते रद्द करावं, कारण तिथं विक्रेते जे होते ते नोंदणीकृत होते, तर त्यांच्यावरती कारवाई का? आणि दुसरी गोष्ट, एक समाजामध्ये कार्यकर्ता जो काम करतो तर ते बऱ्याच लोकांना न्याय मिळवून देतो आणि असं कोणाला थांबवणं, त्यांच्यावरती गुन्हा दाखल करणं, त्यांना एक प्रकारचं त्यांच्या कामामध्ये थांबवायची गोष्ट आहे हे. तर तुम्ही यांना थांबवता तर मग लोकांना न्याय मिळवून देणारा जो चळवळीचा एक कार्यकर्ता आहे, मग त्याच्या समाजातले काम आता थांबलेले आहेत, तर तुमच्यावरती कोणता गुन्हा दाखल करायचं, हे आमचा प्रश्न आहे. आणि तुम्ही लोकशाही हे सगळं बघा आणि तुम्ही जे कारवाई केली तुम्हाला योग्य वाटतं का, तुम्ही स्वतः विचार करा. आणि एक कोणत्या नेत्याला तुम्ही काम करण्यासाठी थांबवतं, ह्याच्या पाठीमागं तुम्हाला कोणतं राजनीतिक दबाव तर नाहीये, हे सगळं आमच्या मनात हे शंका आहे, अस- असले प्रश्न आहेत. तर तुम्ही ह्याची नोंद घ्यावी आणि ह्याच्या पाठीमागे चौकशी करून त्यांचा गुन्हा रद्द झाला पाहिजे, असं लवकरात लवकर निर्णय घेतला पाहिजे. धन्यवाद.
लोकशाही विरुद्ध हुकुमशाही किंवा दडपशाही, ज्या पद्धतीने आठ तारखेला छावा युवा मराठा संघचे महासंघचे संस्थापक अध्यक्ष आमचे सहकारी मित्र धनाजी येळकर पाटील यांच्यावर सरकारी कामात अडथळा या खोट्या गुन्हे दाख- खाली जे दुक- गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि ज्या पद्धतीने ग क्षेत्रीय अधिकारी अ, प्रशा किशोर ननवरे जे क्षेत्रीय अधिकारी आहेत त्यांच्या सांगण्यावरून जे गुन्हा दाखल करण्यात आलाय हे निंद अ, म्हणजे हे निंद्यास्पद आहे. कारण जे गोरगरीब जनता रोडवर रस्त्यावर जे हॉक हॉकर्स म्हणून ज्याची नोंदणी आहे, महानगरपालिकेने कित्येक वर्ष त्यांच्याकडून वार्षिक फीज सुद्धा घेतलेली आहे, तरी त्यांना आतापर्यंत कोणतंही हॉकर झोन डिक्लेअर केलेली नाहीये. आणि ज्या ठिकाणी त्यांचा सर्वेक्षण झाला होता, सर्वे झालेला होता, त्याच ठिकाणी स्थिर आणि अस्थिर असे दोन प्रकार असतात, त्याच ठिकाणी त्यांना लायसन्स देण्यात आले. ते लायसन्स देऊन सुद्धा ही महानगरपालिका कशी काही कारवाई करते? आणि आपण जर बघितलं थेरगावच्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात अनधिकृत अनधिकृत बांधकाम चालू आहेत, अनधिकृत पत्राशेडचे कामं चालू आहेत. वारंवार तक्रार करून सुद्धा तिथले जे क्षेत्रीय अधिकारी ननवरे साहेब आहेत ते कोणतीही कारवाई करत नाहीयेत. ते म्हणतात की आयुक्तांचा आदेश आल्यानंतर आम्ही ते कारवाई करणार आणि हे फक्त गोरगरिबांवर कारवाई करतात. आणि येळकर पाटील जे आहेत गोरगरिबांवर अन्याय नाही व्हायला पाहिजे, त्याच्यामुळेच ते मध्यस्थी कुठेतरी काहीतरी समजूत काढण्यासाठी तिथे गेले असताना यांनी जाणीवपूर्वक त्यांचा आवाज दाबण्यासाठी, त्या लोकांचा आवाज दाबण्याकरिता येळकर पाटीलवरून जे काही गुन्हे दाखल केलेत, तिथले जे आयुक्त आहेत विनयकुमार चौबे साहेब, ते आज आम्हाला नाही भेटले. आम्ही इथं निवेदन दे- दिलेलं आहे की आमची एवढीच मागणी आहे सर्व अ, सामाजिक संघटनेने, सामाजिक कार्यकर्त्याकडून जे काही गुन्हे त्यांच्यावर दाखल केलेले आहेत ते त्यांनी त्वरित गुन्हे माघार घ्यावं. आणि हे जे प्रशासनमधले जे अधिकारी आहेत, दोन हजार तेरा मध्ये अ, शेखर परदेशी हे आयुक्त असताना त्यांनी एक ॲफिडेविट करून दिला होता की यापुढं कोणतेही अनधिकृत बांधकाम या पिंपरी चिंचवड शहरामध्ये होणार नाहीये आणि त्याच्यापूर्वीचे जे काही बांधकाम आहेत ते निष्कासित करू आणि याच्या पुढे जर कोणतेही बांधकाम झाले तर प्रशासनावर कारवाई करण्यात यावी, प्रशासनावर एफ आय आर करण्यात यावा. तर त्या अनुषंगाने आम्हाला सीपी साहेबांना एवढंच सांगायचंय, जे प्रशासकीय अधिकारी आहेत, प्रशासनामध्ये जे काम करतात, अनधिकृत बांधकाम विभागामध्ये जे काम करतात, बीट निरीक्षक आहेत, हे सर्व लोक, हे सर्वजण एकमेकांना कुठेतरी अ, पाठबळ देतात, ते एकमेकाचे संगनमत आहे आणि आर्थिक व्यवहार अ, करूनच हे लोक एवढे मोठे मोठे बिल्डिंगचे जे प्रोजेक्ट चालू आहेत त्यांच्यावर कोणतीही कारवाई कर न करता गोरगरिबांवर, जे रस्त्यावर असतील, दलित असतील, आमचे वंचित असतील, मुस्लिम असतील, जे व्यापार करतात ते त्यांच्यावरच फक्त कारवाई करतात ते. तर सीपी साहेबांना नम्र विनंती आहे की आपण अशा अधिकाऱ्यांवर सुद्धा कारवाई केली पाहिजे जिथं मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकाम ब्ल्यू झोन मध्ये असेल, तिथल्या नदीपात्राचं जे झोन आहे तिथं मोठ्या प्रमाणात बांधकामं चालू आहेत, तिथं त्यांचं लक्ष का बरं जात नाहीये? भरपूर तक्रारी आम्ही सुद्धा दिलेली आहेत, पण कोणतीही कारवाई तिथं होत नाहीये. हे कारवाई फक्त गरिबांवरच होतीये, हे निंदनीय आहे. मी या घटनेचा जर निते- निषेध व्यक्त करतो. लोकशाही युवा फाउंडेशन महाराष्ट्र राज्याच्या वतीने मी धनाजी येळकर पाटील यांना पाठिंबा देतो. आम्ही त्यांच्या सोबत आहोत. त्यांच्यावर कोणताही अन्याय होणार नाहीये आणि गुन्हा जे दाखल केलेला आहे, सीपी साहेबांना विनंती आहे की ता- ताबडतोब ते गुन्हा त्यांनी मागे घ्यावा. एवढं सांगून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र. मी रुहिना शेख. अ, आज अ, आम्ही सर्वजण जमा झाले आहेत सीपी ऑफिसला, अ, कारण आमचे जे एक सामाजिक कार्यकर्ते आहेत धनाजी येळकर पाटील यांच्यावर जे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे ते अ, अन्याय अन्यायपूर्ण आहेत. अ, याचं कारण आता तुम्हाला अ, आमचे मो- मोईन भाई आणि शाबुद्दीन भाई यांनी सविस्तर सांगितलेलं आहे की क- कशासाठी त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला. तर माझं म्हणणं एवढंच आहे की सामाजिक कार्यकर्त्यांना अ, दबाव करण्यासाठी हे तीनशे त्रेपन्न जे आहेत ते कलम अ, लागू करण्यात आली आहेत का? की कारण कुणी अ, गरीब असो किंवा वंचित असो, पीडित असो, त्यांच्यावर अन्याय होत असेल तर कोणतेही सामाजिक कार्यकर्ते यांनी अ, आवाज नाही उठवला पाहिजे. यासाठी हे गुन्हा नोंद करण्यात येते का, याची आम्हाला पण अ, आता भीती वाटत आहे की कुणासाठी आम्हा आम्ही आवाज उचलू का नाही उचलू. कारण जर आम्ही आवाज उचलला तर असे आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करून अ, आम्हाला आतमध्ये टाकण्याचा प्रयत्न करत आहेत. तर अ, माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की जे धनाजी येळकर पाटील आहेत त्यांच्यावर जे गुन्हा दाखल आला अ, हो- झाला आहे त्याचा मी आधी निषेध करते आणि अ, आमचे सीपी साहेबांना पण आमचं हेच म्हणणं आहे की हे गुन्हा जे दाखल झाला आहे ते लवकरात लवकर जे आहे रद्द करा आणि अ, ते जे लोक अ, ज्यासाठी ते आवाज उचलत होते तर त्यांना न्याय देण्यासाठी आता आम्ही पण पुढे येणार आहेत, तर तुम्ही आमच्या विरोधात पण गुन्हा दाखल करणार आहेत का, हे माझा त्यांना सांगायचं आहे. आणि तर फक्त मला एवढंच म्हणणं आहे की धनाजी येळकर पाटील यांच्यावर जे गुन्हा दाखल झाला आहे ते लवकरात लवकर रद्द करा, नाहीतर आम्ही एक मोठं आंदोलन उभं करू आणि त्यांच्या पाठीमागे आम्ही ठामपणे उभे आहेत. एवढं सांगून मी ठा- थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय भीम, जय हिंद. मैं राजन नायर, सामाजिक कार्यकर्ता, पिंपरी चिंचवड. आज हम पिंपरी चिंचवड के पुलिस आयुक्त कार्यालय के सामने पूरा पिंपरी चिंचवड, महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, महाराष्ट्र के माइनॉरिटी समाज उनको एक निवेदन देने के लिए आया है. और निवेदन ऐसी बातें हैं, पिछले नवंबर आठ आठ एक नवंबर में महानगर पालिका के अतिक्रमण विभाग ने रहाटनी कालेवाड़ी एरिया में गोर गरीबों को सत्यानाश तकलीफ देने के काम उनके द्वारा किया गया. और टाइम पर कुछ हॉकर्स के महिला सामाजिक कार्यकर्ता, छावा मराठा युवा महासंघ के संस्थापक अध्यक्ष, स्वाभिमान घर बचाओ आंदोलन के संस्थापक अध्यक्ष श्री धनाजी येलकर पाटिल, क्योंकि धनाजी येलकर पाटिल वंचितों के लिए, शोषितों के लिए, गरीबों के लिए, दुर्बलों के लिए, हॉकर्स के लिए हर समाज के हर तमाम लोगों के लिए रास्ते में लड़ने वाले एक योद्धा, उनके पास कुछ महिला आ गया, उनको फोन करके बुलाया गया, सर ऐसे ऐसे हो रहे हैं क्योंकि हमने महानगर पालिका में हॉकर्स जोन के लिए पैसे दिया है, उसके बाद हमको रजिस्ट्रेशन नहीं मिला, हमारे ऊपर अत्याचार हो रहा है, अनिजी हो रहा है और उसके लिए आप थोड़ा हमारे को सपोर्ट कीजिए। वो टाइम पर महानगर पालिका का कालेवाड़ी प्रभाग एरिया के रीजनल अधिकारी किशोर ननावरे के साथ उन्होंने बोला, क्या सर आप इस प्रकार के काम क्यों कर रहा है, ये गरीब लोग है, उनका दवा रोज ही का पांच सौ रुपए कमाते हैं, तीन सौ रुपए कमाते, इस प्रकार के लोग हैं, आप उनके आपके अधिकार अधिकार क्षेत्र में आते हैं, आपको रजिस्ट्रेशन के लिए वो सब कुछ किया, उसके बाद भी आप नहीं करता है, आप इस प्रकार के काम बंद कीजिए, उनके ऊपर अत्याचार मत कीजिए। ये बात एक सामाजिक कार्यकर्ता है नाते को करता है, क्योंकि हम सभी पुलिस ऑफिसर को मिलते हैं, सभी पुलिस अधिकारियों को मिलते हैं, हम कमिश्नर के पास आते हैं, जॉइंट सी पी के पास आते हैं, C P additional C P के पास आते हैं, डी सी पी के पास आते हैं, सभी हमारा बात है तो हम उनके पास रखते हैं, संवैधानिक तरीके से हम रखते हैं। हम उधर एक पिंपरी नगर पालिका का एक भ्रष्ट अधिकारी है किशोर ननावरे, क्योंकि उनके ऊपर भी बहुत सारे अधिक ऑफिस में ऐसे चलते चलते बेकायदा बेस ऑफ प्रॉपर्टी उनके पास है, वो बहुत बड़े पैमाने में उन्होंने पैसा जमा किया है, उसके भी इंक्वायरी वो बात अपन नहीं कर रहा है वो, लेकिन वो बाद में देखेंगे। लेकिन ये बात से आपको बोलना चाहता हूँ, इस प्रकार के बात रखते हुए धनाजी येलकर पाटिल ने उनके सामने रिक्वेस्ट किया। रिक्वेस्ट करने के बाद सब कुछ हो गया, सब चले गया, वो उसी दिन कोई प्रॉब्लम नहीं आया। लेकिन इन्होंने किसी के साथ बात करके, कोई प्रस्तावित पार्टियों के साथ बात करके, कोई नगर सेवक या आमदार किया, किसी से बात करके दूसरे दिन तीन बजे उनके ऊपर गुना दाखिल किया। एक संविधानिक डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर ने दिया हुआ संविधान के हिसाब से, I P C और भारतीय न्याय संहिता के हिसाब से हम कहते हैं कोई भी गुना हुए तो वो टाइम पर उसका रेस एंट्री होते हैं, उसके ऊपर उनका अड़क होते हैं, वो प्रकार के होता है। लेकिन इधर सोच समझ की उनको फंसाने के लिए, उनको तकलीफ देने के लिए इस प्रकार का आ, केस लगाया। ऐसा हम सभी को, क्योंकि इसमें अंदर इस्माइल शेख है, शहाबुद्दीन शेख साहब है, माइनॉरिटी के एक बहुत बड़ा चेहरा है national Indian National Congress party का, और इसमें कमरुन्निसा शेख राष्ट्रवादी कांग्रेस शरद पवार पार्टी के एक डैशिंग कार्यकर्ता माइनॉरिटी में काम करते हैं, इसे उसे रुना शेख एम आई एम के महाराष्ट्र के महिला का अध्यक्ष है, वो हमारे साथ है। साजिद भाई कांग्रेस पार्टी के एक डैशिंग नेता मैनून भाई और तमाम सब लोग आज हम इधर आए हैं। सम्माननीय पुलिस अधिकारी से मिला है, हमने उन, उन माइनॉरिटी की तरफ से ज्ञापन दिया है। मुस्लिम मराठा मुस्लिम फ्रंट पश्चिम महाराष्ट्र के सम्माननीय अध्यक्ष, उनके नेतृत्व में हम सब इनके बातें रखा है। हम अपेक्षा करता हूं आदरणीय सम्माननीय धनाजी येलकर पाटिल एक एक अच्छा नेता है, एक अच्छा सामाजिक बोझ रखने वाला, संविधान को मानने वाला, सभी के साथ, सभी पार्टियों के साथ, सबके साथ मिलकर काम करने वाले एक व्यक्ति है। उनके ऊपर गलत तरीके से लगाया गया सरकारी काम में अड़तला, जैसा पुराना I P C तीन सौ तिरपन के अंदर उनके ऊपर केस रहा है, वो केस रद्द किया जाए और उनको फ्री किया जाए, ऐसा अपेक्षा रखने के लिए हम लोग आया। ये सब बात ये मीडिया द्वारा पब्लिक को रखने के लिए हमने अभी बाइट दिया है। जय हिंद, जय संविधान, खुदा हाफिज।